श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 3 जून, वार सोमवार आणि उद्या आलेली आहेत भागवत एकादशी. आज रविवार आहे 2 जून आणि आज अपरा स्मार्त एकादशी आहे आणि उद्या भागवत एकादशी आहे. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये भागवत एकादशीचं व्रत हे केलं जातं आणि जे काही उपाय आणि सेवा आहेत तर त्या देखील भागवत एकादशीलाच केल्या जातात. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी भागवत एकादशीचं व्रत हे केले जाते. वारकरी संप्रदायामध्ये या एकादशीचं व्रत अगदी भक्तिभावाने ठेवले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि प्रत्येक चंद्रमासातील शुक्ल व कृष्ण पक्षातील 11व्या तिथीला एकादशी तिथी म्हटले जाते. या दिवशी विष्णू भक्त तसेच विठ्ठलाचे भक्त उपवास करत असतात आणि दुसऱ्या दिवशी उपवास हा सोडला जातो. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला सकाळीच घरात या झाडाचं एक पान हे आणायचं आहे. हे पान आणल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त 24 तासातच कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय एकादशीच्या दिवशी म्हणजे उद्या सोमवारच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठल्यानंतर स्नान करून तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळे फुलं त्याचबरोबर पिवळा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक समस्या, आर्थिक अडचणी या दूर होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. सोबतच तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही देखील 24 तासातच पूर्ण होईल. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण व्हावी असं वाटत असेल, बऱ्याच वेळा इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण प्रयत्न, कष्ट, तडजोड, मेहनत ही करत असतो. परंतु पहा, कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपली इच्छा ही पूर्ण होत नाही.
तर असं का होतं? तर आपल्या कुंडलीमधले जे ग्रह असतात तर ते कमकुवत असतात आणि कमकुवत असल्यामुळे आपण जे प्रयत्न करत असतो त्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि यामुळेच आपल्या इच्छा या देखील पूर्ण होत नाही. जेव्हा आपण काही उपाय करतो तेव्हा ते उपाय केल्यानंतरनं आपल्या प्रयत्नांना यश मिळून आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह हे मजबूत होतात आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळीच आपल्या घरामध्ये तुळशीच्या झाडाचं एक पान हे घरामध्ये आणायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी जी वनस्पती आहे तर तिचं फार महत्त्व आहे आणि तुळस ही भगवान श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय आहेत आणि एकादशी ही तिथी देखील भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. आणि या दिवशी आपण जर या पानांचा उपाय जर केला तर नक्कीच भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर तुम्हाला 6 तुळशीची पानं ही घ्यायची आहेत. आता एकादशी तिथीला तुळशीचे पानं ही तोडली जात नाही, यामुळे तुम्हाला ही पानं घेताना तुळशीपाशी खाली पडलेली पानं जी आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहेत, कारण आजही एकादशी आहे आणि उद्या देखील एकादशी आहे. यामुळे या 2 दिवसांमध्ये आपल्या तुळशीला जल अर्पण करायचं नाही, तुळशीला स्पर्श करायचा नाही आणि तुळशीचे पानं देखील तोडायचे नाही, कारण माता तुलसीचं भगवान श्री हरी विष्णूंसाठी ती व्रत करत असते. त्या व्रतामध्ये कुठलेही अडथळे हे येऊ नये यामुळे आपल्याला दोष लागतात, यासाठी तुळशीला स्पर्श न करता पानं देखील तोडले जात नाही. यामुळे आपल्याला खाली पडलेली 6 पानं तुम्हाला घ्यायची आहे. ही पानं तुम्ही घेतल्यानंतर ना स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवून काढायची आहेत. ही पानं पिवळे असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. स्वच्छ तुम्हाला धुवून काढायचे आहेत आणि यानंतर त्यामधल्या 5 पानांना तुम्हाला हळद लावायची आहेत आणि हळद लावून ही 5 पानं तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करायची आहेत. भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती फोटो आपल्या देवघरात नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या सर्वांच्या घरामध्ये असतेच. अगदी 100% आपल्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच. तर तिथे तुम्हाला ही 5 पानं अर्पण करायची आहेत. या दिवशी जर आपण भगवान श्रीहरी विष्णूंना हळद लावून तुळशीची 5 पानं अर्पण केली तर आपल्या आर्थिक समस्या दूर होतात, गरिबी आणि दरिद्री ही निघून जाते, त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. म्हणून 5 हळद लावून तुळशीचे पानं हे भगवान श्रीहरी विष्णू अर्पण करायचे. दोन्ही हात जोडून तुमची इच्छा मनोकामना व्यक्त करायची. यानंतर एक उरलेलं पान जे आहे तर ते तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आणि एका काडीने त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी 1-2 शब्दामध्ये लिहायची आहे. जसे की नोकरी प्राप्ती असेल तर नोकरी प्राप्ती लिहायचं आहे, काही धनसंबंधित काही अडचणी असेल तर धनप्राप्ती लिहायचं आहे, मुलांसंबंधित काही असेल तर मुलांची प्रगती असं तुम्हाला लिहायचं आहे. जी तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला अगदी 1 ते 2 शब्दामध्ये त्या पानावरती कुंकवाने लिहायची आहे. यानंतर काय करायचं, तुम्हाला एक मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. यानंतरनं त्या तांदळावर तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती तुम्हाला हे तुळशीचं पान ठेवायचं आहे. तुळशीच्या पानाला हळदी कुंकू अक्षता तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि तुम्हाला ही वाटी, ही जी प्लेट आहे तर ही तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंसमोर तुम्हाला ठेवायची आहेत.
किंवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर देखील तुम्ही ही प्लेट ठेवू शकता. यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनाम जे आहे तर याचं तुम्हाला पठण करायचं आहे किंवा तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. संपूर्ण दिवस ती प्लेट तुम्हाला तिथेच ठेवायची आहेत. सेवा करून झाली की दोन्ही हात जोडून तुमची इच्छापूर्तीसाठी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांच्याकडे प्रार्थना करायची आहेत. यानंतर संपूर्ण दिवस आणि रात्रभर ती प्लेट तुम्हाला तिथेच ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे, 4 जून रोजी तुम्हाला सकाळी स्नान करायचं आहे आणि यानंतर काय करायचं आहे, एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये तुम्हाला ते तुळशीचं पान, 1 रुपयाचं नाणं, त्याचबरोबर ज्या तांदूळ आपण घेतले त्यामधल्या तुम्हाला 21 अखंड अक्षदा या घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला बांधून ती पोटली तुम्हाला तुळशीला बांधायची आहेत. बांधताना जी तुळशीची जाड फांदी असेल त्याला बांधा आणि नंतर पुन्हा एकदा दोन्ही हात जोडून माता तुलसीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे तुमची इच्छापूर्तीसाठी. त्याचबरोबर या दिवशी तुळशीला जल देखील तुम्ही अर्पण करू शकता, कारण एकादशीला आपण तुळशीला जल अर्पण करत नाही, म्हणून जल अर्पण करून तुम्हाला ही पोटली बांधायची आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुमची इच्छा मनोकामना ही पूर्ण होईल त्यावेळी तुम्हाला ती पोटली सोडून घ्यायची आणि वाहत्या पाण्यात तुम्हाला विसर्जित करायची आहे. नक्की करून पहा, इच्छापूर्तीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.